हे जे प्रकरण आता जे चर्चेला येत आहे, जाळपोळ जाळपोळ दीक्षाभूमीवर, हे सरकारने केलेलं षडयंत्र आहे, सरकारच्या माध्यमातून घडवलेलं षडयंत्र आहे. ते यासाठी की मागच्या पंधरा दिवसापासनं, एक महिन्यापासनं सोशल मीडियावर काही म्हणजे गोष्टी व्हायरल होत होत्या, ते थांबवण्याचं काम शासनाने केलेलं नाही. जेव्हा की समाजातून विद्रोह होता की ते काम अंडरग्राऊंड नको आहे, त्याचा थांबवा थांबव अशा पद्धतीच्या सुद्धा सूचना मोठ्या प्रमाणात बातम्या आलेल्या आहेत सर्व वृत्तपत्रात. असं असताना शासनाला हे थांबवता आलं असतं, करता आलं असतं, किंवा जर काही लोक भडकवत आहेत तर त्यांना त्यांना बंदी करता आलं असतं, जे काही त्याचा प्रतिबंध घालता आला. परंतु शासनाला मुळात हे नको होतं, शासनाला हे करून घ्यायचं होतं आणि म्हणून शासनाने पुन्हा त्या लोकांना येऊ दिलं. जेव्हा की आता झाल्यानंतर, म्हणजे हे सर्व झाल्यानंतर वर्धा रोड पासून त्यांनी सर्व रस्ते जाम केले, थांबवलं, लोकांचं ट्रॉफिक अडवलं, परंतु एक तारखेला लोक काम थांबवायला येणार हे जग जाहीर असताना त्यांना तिथपर्यंत येऊ देणं, पोलिसांच्या उपस्थितीत लो पोलिसांनी बाहेर निघणं आणि आंदोलनकर्त्यांनी आतमध्ये जाणं आणि मग त्यांना अजून चिथावणी देणं, या पद्धतीचा जो प्रकार झाला तर शासन याला जबाबदार यासाठी आहे. शासनाने जाणून हे का केलं, तर शासनाने यासाठी केलं की शांतता प्रिय हा जो धम्म म्हणजे ही जी दीक्षाभूमी आहे याला गालबोट, कारण आजपर्यंतच्या इतिहासात लागलं नाही, ते लावायचं होतं. हा एक प्रकार आहे. दुसरा दुसरा असा की म्हणजे यांना जमीन द्यायची नाही, जेव्हा की ह्या जमिनीच्या विरोधात म्हणजे अंडरग्राऊंड मध्ये म्हणजे आमची जमिनीवर जे काही काम करता ते शासनाने द्यावी, जेव्हा की लीजवर नव्याण्णव वर्षाच्या लीजवर अनेकदा ह्या जमिनी दिलेल्या आहेत, अनेक संस्थांना दिलेल्या आहेत आणि चाळीस वर्षापासून स्मारक उपयोगाची नाही, ती यांच्या जर स्वाधीन केली असती तर यांचं जे यांनी फेज टू मध्ये जे काम दाखवलं, फेज वन होती ही, फेज टू मध्ये काम दाखवलं, त्या फेज टू मध्ये हे सर्व यांना करता आलं असतं, पण यांना करायचं नव्हतं. जेव्हा की आता होम मिनिस्टर आता बोलले, हाऊस मध्ये होम मिनिस्टर जाळपोळ झाल्यावर किंवा तिथं धुवा दिसत असल्यावर तिथं म्हणतो की काम बंद, ठीक आहे. त्याच्या आधी जेव्हा की त्यांचाच मतदारसंघ आहे, त्यांचं गाव आहे, त्यांचं पालकत्व नागपूरला आहे, होम मिनिस्टर आहेत ते, ह्या सर्व गोष्टी असताना त्यांनी त्याला आधी पायबंद घातला नाही. मग का घातला, तर आता हे जर थांबवलं तर मग आता पावसाळा आहे, पाणी साचेल, मग स्तूपात पाणी जाईल, म्हणजे ह्या अनेक गोष्टी म्हणजे पुन्हा समाजात विद्रोह व्हावा आणि जे काही चांगले कार्य करतायत, आंदोलन करतायत किंवा न्यायाच्या साठी जे लोक भांडतात त्यांना गुन्ह्यात अडकवणे हा तो त्यांचा दुहेरी उद्देश होता. त्यात त्यांनी म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला बदनाम करणे, तुमच्याच लोकांनी हे केलं असं दाखवणे आणि मग गुन्हे दाखल करणे आणि मग त्यांना सफरर करणे आणि मग मग म्हणायचं की ठीक आहे, आता मग आम्ही मागे घेतो वगैरे गुन्हे, हे जे प्रकार आहेत तर याची गरज नसताना काही गोष्टी त्यांनी जाणून केल्या आणि शासन याला जबाबदार आहे असं बहुजन समाज पार्टीच्या वतीनं असं आम्हाला म्हणायचं आहे. त्याला ते शासन जबाबदार.
तर यावर यावर स्मारक समितीने आधीच काहीतरी.
माजी अध्यक्ष म्हणून किंवा आजी अध्यक्ष म्हणून गवईंनी एक भूमिका घेतली, समितीचे अध्यक्ष आणि सचिव म्हणून फुलझेले आणि भंतेजींनी एक भूमिका घेतली. एन एम आर डी कडे यांचा अग्रीमेंट झालाय समितीचा. समितीची भूमिका म्हणजे अध्यक्ष सचिवांनी एन एम आर डी सोबत आणि शासनासोबत केलेला करार, त्या करारानुसार काम सुरू होतं. आठ नऊ महिने झाले होते त्या सर्व कराराला. अशा वेळेस जे त्यांचा अंतर्गत जो काही वाद होता त्याच्यातून थोडासा पुढे आला, दुसऱ्यांनी दुसरी बाजू घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या लक्षात आलं तर समन्वय म्हणजे स्मारक समिती एकत्र आहे, स्मारक समितीने एकत्रितपणे त्या गोष्टीचं समर्थन केलं, परंतु जेव्हा मग हे जास्त झालं तेव्हा मग हे थांबवण्यात आलं. परंतु स्मारक समितीनं खूप प्रयत्न केले, पाच बैठका झाल्या. मी त्या सर्व बैठकांमध्ये इंजिनियर असोसिएशनची बैठक असो किंवा त्यांच्या कुंभारे सभागृहातली बैठक असो आंबेडकर कॉलेजच्या, ह्या सर्व बैठकांमध्ये गेलो. त्यानंतर खाजगीमध्ये सुधीर फुलझेलेच्या घरची बैठक असो की स्मारक समितीच्या कार्यालयातली गजघाटेंची बैठक, हा भंतेजींच्या विहारातली बैठक असो, ह्या सर्व बैठका झाल्या. यात मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, पण तो शेवटी मार्ग निघाला नाही.